सागवान चोरी प्रकरणी दोघांना कारावास. जंगलातील सागवान लाकूड चोरी केल्याप्रकरणी दोघांना पुसद येथील प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी साहेब यांनी 6 महिने शिक्षा व प्रत्येकी 6,000 रुपये दंड ठोठावला. वसंतराव उर्फ यशवंतराव बापूराव देशमुख, राहणार श्रीरामपूर, तालुका पुसद व आनंदा प्रभू राठोड, राहणार वडद, तालुका महागाव अशी शिक्षा झालेल्यांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार पुसद वन विभागातील वडद बीटचे वनरक्षक शेख मुखबीर, शेख गुलाब व इतर कर्मचारी हे 26 जून 2008 रोजी जंगलातील गस्तीवर होते. त्यावेळी वसंतराव देशमुख व आनंदा राठोड हे दोघे वडद बीट राखीव वन कक्ष क्रमांक 346 मधील रस्त्याने MH 29 1153 या कारमधून सागवान लाकडाचे गोल 5 नग चोरून वाहन वेगाने संशयास्पदरित्या नेताना आढळून आले. या प्रकरणी तत्कालीन क्षेत्र सहाय्यक व तपास अधिकारी संजीव सावळाराम खंडारे यांनी तपास केल्यानंतर दोघांविरुद्ध भारतीय वन अधिनियम कलम 28 व 42 तसेच भांदवीचे कलम 379 नुसार गुन्हा दाखल केला होता व सदर प्रकरण येथील प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी झेड कादरी साहेब यांच्यासमोर चालले. या प्रकरणात शासनाच्या वतीने सरकारी वकील यांनी सरकारी साक्षीदारांचे पुरावे तपासून अंतिम युक्तिवाद केला. त्यावरून गुन्हा सिद्ध झाल्याने प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी यांनी आरोपी वसंतराव देशमुख व आनंदा राठोड यांना 6 महिन्याची शिक्षा व प्रत्येकी 6,000 रुपये दंड ठोठावला आहे.